मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता वाजले आहे सकाळचे साडेआठ आणि आम्ही निघालो आहे सावंतवाडीसाठी. तर दोन दिवस सुट्टी आहे आज, सॅटर्डे आणि संडे. सो सो इकडे हितेश पण रेडी झाले आहे, श्रेयांश पण रेडी झाला आहे. श्रेयांशला तर नवीन कपडे नको, त्याच्यामुळे काही झंझटच नाही आहे त्याची तयारी करून द्यायची, बस तोंडावर पाणी मारलं का ओके. <laughs> सो चला तर मग आम्ही निघालो आहे, खूप एक्सायटेड आहे आमचं जासाठी. आणि आज आम्ही माझी गाडी घेऊन जाणार आहे तिकडे. आम्ही पोचलो आहे आता सावंतवाडीला आणि हे आहे सावंतवाडीचं गार्डन, तुम्हाला दाखवते. आणि हे आहे सावंतवाडीचा तलाव, मोठा तलाव आहे हा, तो पण तुम्हाला पूर्ण दाखवणार. त्या सावंतवाडीचं लुक दाखवते तुम्हाला. खूप सुंदर ग्रीनरी आहे, खूप सुंदर आहे सावंतवाडी, मंदिर आहे, खूपच छान आहे. सावंतवाडीला तलाव वगैरे बघून असं वाटत एवढा दिवस मी का नाही आली, तरी छान आहे सावंतवाडी. इथे आहे लाकडी खेळण्याची दुकाने आणि भरपूर दुकाने आहे आणि खूप छान वस्तू मिळतात, लाकडी सगळ्या प्रकारची खेळणी वगैरे आणि वस्तूसुद्धा, शोपीस वगैरे छान आहेत, तर आपण इथून खरेदी करू शकतो. आणि इथे होती आंब्याची बाजारपेठ आणि भरपूर आंबे विकायला होते <laughs> कारण की आंब्याचा सीझन आहे. बापरे खूप. आणि ही सगळी नाही का हापूस आंबेच आहे, फक्त एवढा आहे की प्रकार वेगवेगळा असतो हापूस आंब्यामध्ये, कोणती माडगूत, कोणता वेगळा कोणता वेगळा, पण टेस्ट सगळ्याचीच भारी असते, म्हणजे अप्रतिम असेही म्हणू शकता. मंदिर कसलं आहे, किती मोठं आहे, ते समोर दिसत आहे मंदिर. आम्ही सावंतवाडी पूर्ण गाडीवरूनच फिरलो कारण की भरपूर ऊन होती आणि उन्हात कुठे पायदळ फिरणार आहे, त्याच्यामुळे पटापट फेऱ्या मारल्या गाडीनेच आणि पटापट पाहून घेतलं सावंतवाडी पूर्णपणे. आता आम्ही आलो आहे इथे नाश्ता करायला सावंतवाडीच्या एका छोट्या हॉटेलमध्ये. त्या हॉटेलचं नाव आहे प्रणाम. आणि श्रेयांश पहा, श्रेयांशच्या मस्त्या चालू आहे. आहा आहा, छान छान.
सावंतवाडीमध्ये नाश्ता करण्याचे हॉटेल जे आहे ना भर भरपूर कमी आहे. आम्ही खूप खूप शोधाशोध केली तेव्हा कुठे हे एक हॉटेल मिळालं आणि तिथे जाऊन थोडंसं खाल्लं वगैरे आणि आणि गार्डनला निघालो आणि तिकडे गार्डनमध्ये वगैरे फिरलो, ते तुम्हाला आता दाखवते.
आमचा नाश्ता हे आहे पुरी भाजी प्लस मिसळपाव.
यमी.
येस.
खा खा. इथे सावंतवाडीला कोल्हापूरसारखंच आहे. म्हणजे कोल्हापूरला आपण कसं रंकाळा तलाव मधात आहे आणि आजूबाजूला असं मार्केट, सेम तशीच आहे सावंतवाडीसुद्धा. मध्ये बरोबर तलाव आहे आणि आजूबाजूला पूर्ण सावंतवाडीचा मार्केट प्लेस आणि एरिया आहे. खूप छान आहे आणि खूप निसर्गरम्य वातावरणसुद्धा आहे इकडे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा व्ह्यू दिसत आहे ह्या याच्यातून कॅप्चर केलेला मी. खरंच अकल्पनीय असा व्ह्यू आहे. अजून बरेचसे मंदिरं वगैरे आणि हे पूर्ण तलाव वगैरे भरपूर फिरण्यासारखं आहे इथे सावंतवाडीला. पण आमच्याकडे काही एवढा वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही पटापट जे पाहायचं आहे ते गाडीवरून पाहिलं आणि गार्डनला गेलो. गार्डनला पण भरपूर ऊन असल्यामुळे तिथे पण थोडासा टाईम स्पेंड केला आणि पुढे निघालो.
आता सावंतवाडीच्या गार्डनमध्ये. तर इथे नाही का असं स्टेज लागलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला नाही का थोडं ओळखूच नाही आलं की गार्डन कोणतं आहे, <laughs> शोधू राहिलं. आणि म मधात नाही का बरोबर मध्यभागी छान तलाव आहे आणि आजूबाजूला छान अशी ग्रीनरी आहे सावंतवाडीमध्ये. तर एकंदरीत खूप छान व्ह्यू येतो, खूप सुंदर वाटते. गार्डनचा एंट्री गेट.
पहिले चप्पल झाली.
इची चावला इंट चावली. टकलू टकलू काय म्हणायचे ते.
किती आहेत मोज? किती आहेत? One two three four. चल हो ना इकडे.
गार्डनमधलं जे झाड आहे ना, हे खूप सुंदर झाड आहे. कोणतं झाड आहे माहीत नाही, पण खूप सुंदर ग्रीनरी आहे. म्हणजे ग्रीन आणि कोणता कलर आहे हा हितेश दुसरा? येलो. याचं कॉम्बिनेशन जबरदस्त आहे. जवळून दाखवते तुम्हाला, एवढं जबरदस्त वाटत आहे ना हे झाड. ॲक्च्युली मी कुठ कधीच पाहिलं नाही असं झाड, एवढं सुंदर झाड आहे. हे बघ. वाव, अप्रतिम असं झाड आहे. आईस्क्रीम पटकोली कोणातरी जवळून. श्री अशी आणत असते कोणाजवळून आईस्क्रीम, जा नेऊन दे त्यांना. श्री हितेशराव कशी पोच देत आहे बा. हा हा हो हो.
संध्याकाळी आलो असतं तर अजून छान वाटलं असतं ना गार्डनमध्ये. खूप सुंदर गार्डन आहे. हे कोणतं झाड आहे? वेगळंच झाड आहे याला काहीतरी असं बेरीज लागलेले, पण सुंदर आहे ना. काय माहित काय म्हणते झाडाला,
पण आहे गाडी.
बेरीज.
येताना काढू तुझ्या
हो काढून.
ब्रिजवर ब्रिजवर जरा ब्रिज
ग्रीनरी खूप छान आहे ना. वाव, मस्त आहे गाडी. बस बस बस, तुझा फोटो काढतो.
हा आहे गार्डनचा पूर्णपणे व्ह्यू. इथे लहान मुलासाठी खेळणी पण भरपूर आहे आणि खूप मोठा एरिया आहे लहान मुलांना खेळायला व विथ फॅमिली वगैरे यायला मस्त. इथे डबा पार्टी पण करतात लोक, खूप छान तिथे बसलेले होते डबा पार्टी करायला, खूप मस्त करू शकतो.
पडला रे पोरग.
चालला कुठे इकडे पडला कुठे इकडे? अरे जा चप्पल घातली समजत नाही तुला असं का चालायचं?
भर उन्हात श्रेयांश मस्त गार्डनमध्ये चालत होता, काही म्हणत नव्हता, मस्त आरामात फिरत होता.
मग एवढंच आहे, छान आहे. द्या तुमच्या दोघांचा.
You like juice?
Yes, I like गरमी.
हाय गरमी. चल ए तिकडे नको जाऊ.
Being mom, being mom, I always carry the bottle. चला तर आम्ही चाललो आहे गार्डनमधून, बाय बाय करू आलो. खूप छान होतं गार्डन, खूप मजा आली. तर वाजले आहे साडे अकरा आणि आम्हाला जायचं आहे मातोंडला. इथून वीस ते तीस किलोमीटर आहे, आम्हाला एक तास तरी लागणार. सो चला पटापट. आमचं गार्डन फिरून मस्त झालं आणि खूप मजा आली गार्डनमध्ये. खूप भारी आहे. संध्याकाळचं आलो असतो तर भरपूर मजा आली असती गार्डनला, बट it's okay, मजा आली.